Katol M I D सीतील कर्मचारीचे आंदोलन उग्र. आंदोलनाचा तेरावा दिवस. sembcorp सेपसेट कंस्ट्रक्शन कंपनीतील कामगार तेरा दिवसापासून आंदोलन आंदोलनावर आहेत. कंपनीकडून अजूनही कोणतीही दखल झालेली नाही. कर्मचारी पावसात भिजत खुलेआम अन्याय सहन करत आहे, परंतु न चर्चा, न मदत, न समजूत कामगाराशी कंपनीकडून करण्यात येत नाही. कंपनी पूर्णतः कर्मचाऱ्याबाबत निष्काळजीपणा असल्याचे बोलले जात आहे. कामाचे सुरक्षित वातावरण, शोषणाला विरोध, नियमित कामगार दर्जा अशा विविध मागण्या घेऊन कामगार आंदोलन करीत आहे. परंतु त्याचा आंदोलनाचा कंपनीला काही फरक पडत नसल्याने आंदोलन करते हे उग्र झाले आहेत. प्रशासन आणि कंपनीने त्वरित लक्ष द्यावे, अन्यथा कामगाराकडून उग्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.